बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
नाही, अनेक वर्ष हा विचार मनामध्ये होता की आपल्या मनातलं चित्र आपण लोकांना दाखवावं. कारण कविता एखादी आपण जेव्हा गातो तेव्हा माझा माझा एक चित्रपट मी बघत असतो. गाणं एखादं जेव्हा तयार करतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर एक चित्र असतं. पुस्तक जेव्हा लिहिलं, दोन्ही पुस्तकं खूप लोकांना आवडली, त्याच्यातही ते व्हिज्युअलाइज कुठेतरी होत असतं. पण मला असं सारखं वाटत होतं की पूर्ण तयारी करावी, मनाची तयारी करावी, टेक्निकली पूर्ण तयारी करावी. तो मे बी डॉक्टरीपासूनची सवय असेल की अभ्यास, जाड पुस्तक वाचून मग परीक्षेला बसायचं. तर तसा मी गेले चार पाच वर्ष सिस्टमॅटिकली याच्याकडे चालत होतो. म्हणजे खूप स्टेप बाय स्टेप मी हे सगळं करत होतो. आणि अडीच तीन वर्षापूर्वी खरं तर असं मनामध्ये आलं की गोष्ट एक धागा सुचला होता की एक फार संवेदनशील व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला समजा काहीतरी अत्यंत तिला न आवडणारं काम करायला लागलं तर त्या व्यक्तीची काय घुसमट होईल, चिडचिड होईल का, वैताग होईल का, इतकंच सुचलं. आणि असाही एक धागा सुचला की ती वैतागता वैतागता कदाचित ती व्यक्तीच ओपन होईल का, की जी व्यक्ती फार अशी घट्ट आहे, अडवून ठेवलंय स्वतःला की मी नाही, तसं गणपतीत काही लोक नाचायला येतच नाही, मी नाही नाचणार म्हणतात मिरवणुकीत, आणि त्याला आपण ओढून आणतो आणि नंतर तो कदाचित सगळ्यात चांगला नाचतो. तर तशी ही व्यक्ती आहे स्वतःला अडवून ठेवलेली, ह्या व्यक्तीला काहीतरी करायला लागेल अशी मला गोष्ट सुचली. आणि मग काय, तर मला सोशल मीडियाने मदत केली, कारण सोशल मीडियावर प्री वेडिंग शूटचे प्रचंड व्हिडिओज असतात, ते मी बघितले आणि मग या दोन गोष्टी एकत्र आल्या. आता ही गोष्ट पुढे काय हे मी आत्ता नाही सांगणार, पण ही एका दिग्दर्शिकेची गोष्ट आहे जिला प्री वेडिंग शूट करावं लागतं म्हणूया, किंवा तिच्या वाटेला ते येतं, आणि ते करता करता तिला काय मिळतं, तिला एक आयुष्य वेगळं दिसायला लागतं का, तिला जग वेगळं दिसायला लागतं, अशी ती गोष्ट सुचत गेली. मी अत्यंत सावकाश दोन अडीच वर्ष गोष्ट लिहिली. आणि मला नेहमी असं वाटतं की पुढच्या पिढीचा सहभाग असावा आपल्या कामामध्ये, म्हणून अगदी नुकता कॉलेजमध्ये पासआउट झालेला निहार भावे नावाचा एक मुलगा आहे, ज्यांनी फार छान नाटकं काही लिहिली होती, तर मी त्याला सांगितलं की तू माझ्याबरोबर पटकथा संवाद लिहायला ये, आणि त्यांनी माझ्याबरोबर पटकथा संवाद मध्ये सहभाग त्याचा होता. आणि मग हळूहळू गोष्ट जेव्हा पूर्ण झाली तेव्हा मी जेव्हा ती मुक्ताला ऐकवली आणि मुक्ताकडनं जी दाद मिळाली त्यांनी माझा आत्मविश्वास फार जास्त वर गेला. आणि त्याच्यानंतर सगळं इतकं स्मूथली पडत गेलं की आपण ज्याला ड्रीम कास्ट म्हणतो, की मी असं संवाद लिहिता लिहिता म्हटलं की हे वाक्य ना भाऊच्या तोंडी मस्त वाटेल, आणि भाऊला आवडली भूमिका. मग प्रवीणच्या तोंडी हे वाक्य पाहिजे तर प्रवीण तरडेला आवडलं. शिवाजी साटम सर मला हवे होते, कारण सासवडचे एक गृहस्थ की जे फार गोड पण आहेत पण त्यांची थोडी भीती पण वाटते, तर असं कोण असं म्हणल्या म्हणल्या मला शिवाजी सर डोळ्यासमोर आले. आणि असा एक योग असतो की त्या पंधरा दिवसात मी ज्यांना ज्यांना भूमिका कराल का विचारलं त्यांना त्यांच्या भूमिका आवडत गेल्या. मग त्याच्यामध्ये अश्विनी काळसेकर होत्या, अलकाताई होत्या, शिवराज आणि रुचा ही पेअर मला फार विचार करून मी ती निवडली याचं कारण ते इनोसंट कपल आहे. आता बघा, लग्न पटकन ठरवतात लोक, पटकन फिल्मही चालू करतात, पण लग्न होण्यासाठी जर अवकाश असेल तर मधल्या काळात काही होऊ शकतं, चढ उतार येऊ शकतात, गडबड होऊ शकते. यांच्या आयुष्यात काही गडबड होते का स्मूथली लग्न होतं? आणि या सगळ्याकडे ती दिग्दर्शिका, त्यांचा तो कॅमेरामॅन उर्फ डीओपी कसा बघतो, या ही सगळी गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की मज्जा तर आहेच, पूर्ण वेळ तुमच्या चेहऱ्यावर स्माईल ठेवण्याचा माझा प्रयत्न आहेच, पण आपण ज्याला म्हणतो ना की नाही नाही तुम्ही डोकं घरी ठेवून जा पिक्चर बघायला, तसा हा चित्रपट नाही. काहीतरी सांगण्याचा पण प्रयत्न आहे जे तुम्हाला मिळेल अशी मला खात्री वाटते.
पण ऑलराऊंड सगळंच आपण करायचं, म्हणजे कथा असेल, पटकथा असेल, संगीत असेल, तुम्ही म्हणजे डिसाईड करून सुरुवातीपासून ठरवलं होतं का? कारण एवढे सगळे तुमचे मित्र आहेत इंडस्ट्रीतले, कोणाला सांगितलं असतं असंच त्यांनी जबाबदारी स्वीकारली असती.
आनंदाने केलं असतं, पण मला वाटतं की कधी कधी काय होतं, जसं चालीसकट शब्द सुचतात किंवा शब्दासकट चाल सुचते, तसं मी कथा वेगळी, मग पटकथा वेगळी, मग संवाद वेगळे असं नाहीच केलं. मी गोष्ट लिहिला लिहायला सुरुवातच संवादापासून केली. त्यामुळे असं नव्हतं जे पूर्ण बाड जमलं ते पिक्चरचं रेडी स्क्रिप्टच जमलं, म्हणजे कुठे तर तीन स्टेपला झालं, चार स्टेपला झालं, असं झालंच नाही. दिग्दर्शन मला का करावं असं वाटलं, कारण विनोद ही गोष्ट अशी आहे की आपल्याला जसं व्यक्त व्हायचंय तर त्याच्यात एक वेगळा माणूस आला तर विनोदाचा पोत बदलतो. मला असं वाटतं कारण विनोदात तिन्ही शक्यता असतात, पातळ होण्याची, पसरण्याची आणि घसरण्याची, अशी सगळी शक्यता असते. मला याच्यापैकी काही करायचं नव्हतं. विनोद तर हवाच, हसायला तर हवंच, पण कुठेही तो विनोद फसायला नको अशी माझी इच्छा होती. आणि ज्या पद्धतीने पहिले दोन तीन दिवस झाल्यानंतर माझा आत्मविश्वास मला आला की या सगळ्यांच्या चेहऱ्यावर योग्य ठिकाणी स्माईल येते, कारण जे करतात त्यांना आधी आवडायला लागतं, तो लोकांना आवडतं. तर जे करत होते ते सगळेजण स्वतःच खूप टाळ्या देऊन देऊन हसत होते सीन झाल्यानंतर, त्यामुळे ते एक फार मोठं समाधान होतं. प्रवीण सारखा माणूस ज्यांनी स्वतः चित्रपट लिहिले, दिग्दर्शित केले, त्याची दाद मिळत होती, मुक्ताची दाद मिळत होती. अलकाताई तर मला अनेकदा म्हणलं की या चित्रपटाची मी वाट बघते. तर एक तीनशे साडेतीनशे पिक्चर केलेली अभिनेत्री जेव्हा म्हणते की या चित्रपटाची मी वाट बघते, ती खूप मोठी पावती होती. मुळात एकही निगेटिव्ह व्यक्तिरेखा नसली म्हणजे प्रॉब्लेम नसतात असं नाही.
तर आपल्याकडे काय होतं की दुष्ट व्यक्ती, कपटी बाई हवीच असं नाहीये. आपण सगळी माणसं जी कोणालाही कधी त्रास देत नाही, पण तरी आपल्या आपल्या आयुष्य आपण कॉम्प्लिकेट करून घेतो. तर ही सगळी माणसं फार गोड आहेत, पण तरी सगळं स्मूथ होतं असं नाही. तर ही गोष्ट बघताना तुम्हाला तुम्ही दिसाल. मला असं वाटतं चांगली कलाकृती कशी असते, आरशासारखी असते, की असा आरसा दाखवला की त्याच्यात तुम्ही पण दिसता, तुम्ही पण दिसता आणि तुम्ही पण दिसता. तर सगळ्या जगभरातल्या माझे जे रसिक आहेत की ज्यांनी माझ्या सगळ्या गाण्यांवर, लेखनावर, परीक्षणावर भरभरून प्रेम केलं, तर मला खात्री आहे की तुमच्या चेहऱ्यावर स्माईल येईल आणि ती स्माईल आली की मला जगभरातलं कुठेही असेल मला कळवा, तुम्हाला ते आवडेल. Thank you.